मंगळवारी नेवासा तालुक्यातील घोडेगावमध्ये अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर सर्वपक्षीय भव्य रस्ता रोको करण्यात आला. राष्ट्रवादीचे माजी आमदार शंकरराव गडाख, शिवसेना उत्तर विभाग जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, माजी आमदार पांडुरंग अभंग यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आंदोलनाला सुरुवात झाली. सुमारे 2.5 तास आंदोलन सुरू असल्यानं रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मुळा प्रवरा नदी पात्रातील शासकीय बंधारे पूर्ण क्षमतेनं भरून मिळावेत. नेवासा तालुक्याचा भंडारदरा धरण पाणी योजनेत 3% वाटा असल्यानं हक्काचं पाणी नेवाशाला मिळावं. तालुक्यातील ज्या गावांना पाणी समस्या भेडसावतीये त्या गावांना टँकरद्वारे पाणी पोहोचवण्यात यावं. जनावरांकरता चारा पाणी छावण्या सुरू करण्यात याव्यात. विद्यार्थ्यांसाठी ST प्रवासासाठी शैक्षणिक पास मोफत देण्यात यावेत. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी मिळावी यासारख्या इतरही मागण्या यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आल्यात.
शासनाने न्यायालयाच्या नावाखाली मराठवाड्याला मुळा धरणातनं पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याला तर या नेवासा तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहेच, परंतु ते पाणी सोडत असताना मुळा आणि प्रवरा या दोन्ही नद्यावर जे काही शासनाच्या खर्चाने केटीवर बांधलेले आहे त्या केटीवरमध्ये पाणी भरून मिळावं असं ठोस आश्वासन आम्हाला शासनाच्या माध्यमातून पाठीमागे मिळालं होतं. आणि आघाडीचं सरकार असताना 2 वर्ष पाणी सोडलं गेलं, त्या दोन्ही वर्षी या केटीवरमध्ये आपण निडल्स टाकून हे सगळे जे 13 ते 14 केटीवर आहेत मुळा आणि प्रवरा धरणाचे हे सगळे काठोकाठ भरून घेतले. परंतु यावेळेस पाणी सोडताना शासनाने न्यायालयाच्या नावाखाली या सगळ्या केटीवरच्या फळ्या काढून घेऊन पोलीस बंदोबस्तामध्ये त्या बाजूला हलवलेल्या आहेत. हा नदीकाठच्या शेतकऱ्यांवरती मोठा अन्याय आहे आणि म्हणून त्या केटीवरमध्ये पाणी भरून मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मुळा धरणामध्ये पाणी शिल्लक असताना 8 महिने झाले मुळा धरणाचे उजवा कालव्याचं रोटेशन सोडलेलं नाही, तर ते रोटेशन त्वरित सोडावं अशा 2 प्रमुख मागण्या आजच्या मोर्चाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या शासनाकडे केल्या.
याआधी देखील आपण आंदोलन केलं होतं 1-2 महिन्यापूर्वी, आता परत आंदोलन करावं लागतं, मात्र सरकार आपल्या पाणी सोडण्याच्या काळामध्ये नाही सोडलं तयार आहे.
2 महिन्यापूर्वी आम्ही हीच मागणी घेऊन रस्त्यावरती उतरलो, त्यावेळेस जिल्हाधिकारी यांनी आमच्याकडून लेखी आश्वासन दिलं की शासनाशी बोलून लवकरात लवकर पाणी सोडेल. त्याच्यानंतर सुदैवाने पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळे 1 महिना बऱ्यापैकी ओल राहिली. त्यावेळेस देखील आम्ही मागणी केली होती की जरी पाऊस झालेला असला तरी पाऊस झाल्यानंतर 15 दिवसांनी शासनाने जर रोटेशन सोडलं तर कमी पाणी लागेल आणि एक चांगलं रोटेशन होऊ शकतं. परंतु 2 महिने झाले अजून शासनाने मुळा धरणाचं रोटेशन सोडलेलं नाही. आणि आज देखील तीच प्रमुख मागणी आमची आहे की शासनाने लवकरात लवकर मुळा धरणाचा दरवाजे उघडे करून उजवा कालव्याचं रोटेशन सोडावं.
जर सोडलं नाही तर हे आंदोलन अधिक चिघळेल आणि जर काही कायदा सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण झाला तर पूर्ण जबाबदारी शासनाची.
सर्वांचं नेतृत्व माननीय शंकररावजी गडाख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण आज या मुळा धरणाचं पाणी मिळावं यासाठी दुसऱ्यांदा रस्ता रोकोचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विठ्ठलरावजी लंघे पाटील, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमदार दौलतरावजी पवार साहेब, त्याचप्रमाणे बाबा आरगडे, सर्व पक्षाचे प्रतिनिधी, नेते मंडळी आणि कार्यक्षेत्रातील सर्व तरुण मित्र, ज्यांनी ज्यांनी सर्व संघटनेचा पाठिंबा दिला असे संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी मित्र, या निमित्तानं आपल्याला अतिशय काळजीपूर्वक आणि आता बाबांनी सांगितलं, आंबाडे भाऊसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं बारीक अभ्यास करून कायदेशीर जावं लागणार आहे. मित्र, या निमित्तानं आपला जो हक्क आहे तो हक्क सरकारला किंवा कोणालाही काढण्याचा अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे, ज्या वेळेला मुळा धरणाची निर्मिती झाली त्यावेळेला आपल्याकडं कमांडचा कायदा लागू केला. आता सांगितलेल्या वक्त्यांनी की नेवासे तालुक्यातली गावं गेली, शेवगाव तालुक्यातली गेली, जवळजवळ 45 गावं ही जलसमाधी त्यांना मिळाली. त्यांचं पुनर्वसन या कार्यक्षेत्रामध्ये करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून ज्यांची 50 एकर जमीन धरणात गेली त्यांना इकडं उपजीविकेसाठी किती दिली? फक्त 2 हेक्टर. समजून घ्या, फक्त 2 हेक्टर जमीन त्यांना मिळाली, त्यांची 50 एकर धरणात गेली. इकडं कमांडचा कायदा लागू केल्यानंतर इकडं आम्हाला 10 एकराच्या पुढे 2 एकर काढली, 15च्या पुढे 3 एकर काढली, 20च्या पुढे 4 एकर काढली आणि 25च्या पुढे सगळीची सगळी काढली. मग ज्याला 50 एकर होती त्याची 25 एकर काढली, ज्याला 75 होती त्याची 50 एकर काढून घेतली. आम्हाला सरकारने लेखी आश्वासन काय दिलं की तुम्हाला बारमाही पाणी आम्ही मुळा धरणाचं देणार आहोत आणि त्यामुळं तुम्ही ही जमीन धरणग्रस्तासाठी दिलीच पाहिजे. हा कायदा त्यावेळेला केला आणि बारमाही पाणी 116% इथं लेखी कागदपत्रावर सरकारचा पुरावा आहे आणि म्हणून निश्चित प्रमाणामध्ये ही सर्व धरणग्रस्त मंडळी आपल्यामध्ये येऊन सामील झालेली आहे. त्यांना पेमेंट किती दिलं? 900 रुपये एकराचं पेमेंट धरणग्रस्ताला केलं. किती? 900. चहा पाण्याला सुद्धा पर्याय नाही, एवढी दैन्य अवस्था त्यांची झाली. गावाची गावं बदलले, ते गावं दुसऱ्या गावात आले आणि अतिशय मोलमजुरी करून खाण्या इतपत परिस्थिती धरणग्रस्ताची निर्माण झाली.
मित्र, या निमित्तानं कमांडच्या क्षेत्रामध्ये ज्यांच्या जमिनी संपादन केल्या त्यांना सुद्धा 900 रुपये एकराचं पेमेंट झालं. आणि म्हणून हा दोन्हीने केलेला त्याग आणि त्या त्यागाच्या मोबदल्यामध्ये आम्हाला बारमाही पाणी. मित्र, निश्चित प्रमाणामध्ये आता परवा संभाजीरावांनी सुद्धा उल्लेख केला का आम्ही मुळा धरणाचे 8-8, 9-9 रोटेशन केलेले आहे.
हे सर्व पक्षीय मोर्चे काढण्यासाठी त्याला मोठं मन लागतं, मोठं काळीज सुद्धा लागतं. राहुरी आणि घोडेगाव हे अंतर तसं अत्यंत कमी आहे. मी ठरवलं असतं तर 20 मिनिटात राहुरीहून घोडेगावला आलो असतो. लंगे साहेब 2 मिनिटं थांबा, माझं ऐकू दे त्यांना. मी ठरवलं असतं तर 20 मिनिटात सुद्धा राहुरीहून घोडेगावला येऊ शकत होतो. पण आता अनेक गतिरोधक या ठिकाणी आली. आमदार साहेबांनी मला विचारलं की तुम्हाला उशीर का झाला? मी म्हणलं बाबा अनेक गतिरोधक पार करीत करत मी घोडेगावला आलो, पण असे कितीतरी गतिरोधक आडवे आले तर शेतकऱ्यासाठी मला कोणाचा बाप सुद्धा रोखू शकत नाही. आणि त्याच्याचमुळं मी शंकरराव गडाखांच्या नेतृत्वाखाली आंदोलनात भाषण करण्यासाठी तुमच्या समोर आलो. कारण हा प्रश्न काय गडाख साहेबाचा नाही, हा प्रश्न रावसाहेब खेवरेचा नाही, हा प्रश्न ह्या आजी माजी आमदाराचा नाही, हा प्रश्न ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा आहे. त्याच्यामुळेच मी या ठिकाणी मी गडाख साहेबावर सुद्धा अनेक वेळा टीका केली, कारण पाण्याच्या बाबतीत ह्या जिल्ह्यात जर कोणी जागृत असेल तर पहिला माणूस शंकरराव गडाख आणि दुसरा रावसाहेब खेवरे.
हा आवाज आहे.
आणि हे माझ्या मनाचं मोठेपण आहे. मी जरी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी सुद्धा ज्यांनी चांगलं काम केलं त्याला चांगलं म्हणण्याची दानत माझ्यात आहे. आणि हे दानत असलीच पाहिजे. पूर्वी अनेक वेळा पेपरातून बातम्या छापून आल्या, आमच्या तालुक्याची वाताहत व्हायला लागली, आमच्या तालुक्याला पाणी मिळाना. आज मी तालुका म्हणून नाही जिल्हा म्हणून तुमच्या बरोबर आलोय, पण त्यावेळेस मी सुद्धा बातमी टाकली की एखादी बाई जर सकाळी खुरपायला निघली 10 वाजता आणि तिच्या मुलाला जर 10:30 वाजता शाळा असली आणि चुकून बाई जर काही काम करायला गेली आणि तिचं खुरपं जर पटांगणात विसरून राहिली आणि त्या मुलाने जर ते खुरपं घेतलं आणि 1.5 फुटाचा जर खड्डा खेळता खेळता तिथं खांदला तरी शंकरराव गडाखांनी पाणी त्याच्यात सोडलं. आणि मग तुम्ही करता काय?
राहुरीपासून घोडेगाव पर्यंत येताना आणि घोडेगाव पासून प्रवरा संगम पर्यंत जाताना उजाड झालाय, उजाड. जी वेळ होती, जे पिकं दिसत होते ते आता अजिबात नाही.
आंदोलनादरम्यान करण्यात आलेल्या सर्व मागण्यांचं निवेदन यापूर्वीच करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये नेवासा तहसीलदार हेमा बडे यांना देण्यात आलंय. मात्र मागण्यांसंदर्भात कोणतीही दाद न मिळाल्यानं हजारो सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, विद्यार्थी, नागरिकांनी एकत्र येत रस्ता रोको आंदोलन करत शासनाचा निषेध व्यक्त केलाय. नवनाथ हराळे, सह भारत हराळे, सी 24 तास, घोडेगाव, सोनई.